कराडमध्ये समाविष्ट झालेल्या वाढीव भागाकडे नगरपालिका प्रशासनाचे साफ दुर्लक्ष होताना दिसते. या भागात अनेक समस्या असून त्या सोडवण्यासाठी कराड नगरपालिका कार्यतत्परता दाखवताना दिसत नाही. काही ठिकाणी पाण्याची समस्या आहे, काही ठिकाणी जोड रस्त्याची समस्या आहे, तर कुठे कचऱ्याच्या समस्येचा गंभीर प्रश्न या भागात उभा राहिलाय. कराड नगरपालिकेचा कचरा डेपो बारा डबरे परिसरामध्ये आहे. या डेपोमध्ये कराड शहरातला सर्व कचरा आणून त्यावर प्रक्रिया केली जाते. मात्र असं करत असताना तिथल्या स्थानिक रहिवाशांना याचा मोठा त्रास होताना दिसतोय. या कचरा डेपोमध्ये टाकला जाणारा कचरा त्या ठिकाणी कचरा डेपो प्लांटच्या शेजारी असलेल्या कॉलनीच्या लगत टाकला जात असल्याने तिथल्या रहिवाशांचा आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. आता हे रहिवासी पोस्टल कॉलनी शांतीनगर या भागातले आहेत. त्यांच्या तोंडूनच ऐका या कचऱ्याचा त्यांना काय त्रास होतोय.
आम्ही कारवे नाका पोस्टल कॉलनी येथील रहिवासी असून आमच्या इथे कराड नगर परिषदे चा डेपो आहे, कचरा डेपो आहे. आम्ही वारंवार निवेदन दिलेलं आहे नगरपालिकेत, तरी त्याच्यावर काही अंमलबजावणी होत नाही आहे. आम्ही सकाळी आज सर्व कॉलनीमधील रहिवाशांनी निवेदन पुन्हा एकदा दिलेले आहे. त्याप्रमाणे त्यांनी आज थोडेफार काम केलेले आहे, पण ते त्यांनी फक्त काम दाखवण्यासाठी केलेले आहे आणि त्यांनी व्हिजिटला येतो म्हणलेले आमच्या इथे, पण कोणी अधिकारी इकडे फिरकलेला नाही. दुर्गंधीचा प्रभाव भरपूर अतिप्रमाणात वाढत आहे. तसेच लहान मुले आणि मोठ्या माणसांना याचा त्रास होत आहे. अति प्र प्रमाणात रोगराई तसेच डेंग्यूचे प्रमाण वाढत आहे.
डेंग्यूने एक मेला माणूस आज.
डेंग्यू, मलेरिया या गोष्टी भरपूर प्रमाणात होत आहेत. प्रत्येक घरात कोणी ना कोणीतरी आजारी पडत आहे. त्याच्यासाठी आम्ही आरोग्य विभाग विभागामध्ये <clears throat> निवेदन केलेलं आहे. तसेच आम्ही औषध फवारणीसाठी त्यांच्याकडे निवेदन केलेले आहे.
कचरा हलवला पाहिजे.
कचरा हा लवकरात लवकर हलवावा यासाठी प्रयत्न करण्यासाठी आम्ही निवेदन केलेले आहे व त्याचा लवकरात लवकर काहीतरी बंदोबस्त करावा.
आणि आता सोशल
लय आम्हाला तर लय जवळ कचरा आहे, त्यामुळं आम्हाला तर ह्याची लवकरात लवकर त्यांनी काहीतरी विल्हेवाट लावावी अशी आमची अपेक्षा आहे.
नगरपालिका प्रशासनाकडे या भागातील रहिवाशांनी या समस्येबाबत निवेदनही दिले, मात्र तरी सुद्धा नगरपालिका प्रशासन हा कचरा उचलण्याकडे साफ दुर्लक्ष करताना दिसतंय. त्यामुळे कराड नगरपालिकेला हद्दवाढ झालेल्या भागातील नागरिकांना वाऱ्यावर सोडायचे आहे का, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. The best thing Karad.